वन साइड कौल सुरू आहे जनतेचा आणि परंतु विपक्ष जे दल आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ते लाडक्या बहिणी विषयी जे निरेटिव्ह फैलवलं जात आहे, तर त्याचा काही असर होणार का चुनावामध्ये?
कसं आहे, जे विरोधी पक्षाचे लोक आहे त्यांनी स्वतःच आपलं आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. कारण पूर्व नागपूरमध्ये काँग्रेसने 50 वर्ष राज्य केलं आणि या 50 वर्षामध्ये त्यांनी पूर्व नागपूरमध्ये एखादं प्रोजेक्ट तरी आणलं का, एखादं काम तरी केलं का, हे त्यांनी जनतेसमोर सांगावं. निवडणुकीमध्ये उभं राहणं फार सोपं आहे, परंतु या पूर्व नागपूरच्या संपूर्ण भागामध्ये जेव्हा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना नगरसेवक असो की आमदार असो, जनप्रतिनिधी म्हणून संधी मिळाली आणि त्या संधीच्या अनुषंगाने आम्ही जे पूर्व नागपूरमध्ये डेव्हलपमेंट केलं, पूर्व नागपूरचा विकास केला, पूर्व नागपूरमध्ये अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आम्ही आणले आणि त्याच्यामुळे या लोकांची पंढरी घाबरली आणि म्हणूनच काँग्रेस 50 वर्षानंतर पहिल्यांदा, कारण काँग्रेसच्या बालेकिल्ला म्हटल्याने एक काळात पूर्व नागपूर होता आणि म्हणूनच काँग्रेस या पूर्व नागपूरच्या विधानसभेमधून त्यांनी माघार घेतली आणि बॅलेट पेपरवरून पंजा टोटली गायब झाला.
आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळत आहे, परंतु आपलं सरकार वापस आल्यानंतर त्यांना आणखी त्याच्यामध्ये इजाफा होणार आहे का?
लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने एक चांगला निर्णय घेतला, कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आमच्या भगिनी अनेक प्रकारच्या अडचणीमध्ये राहतात आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारने काहीतरी आपण सहकार्य करावं त्या दृष्टिकोनातून केलेल्या प्रयत्नाच्या अनुषंगाने जे राखीच्या पहिले पैसे येईन ते त्यांनी जे कमिटमेंट केलं होतं ते कमिटमेंट त्यांनी कंप्लीट केलं आणि नोव्हेंबरपर्यंत सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये ॲडव्हान्सच्या रूपाने पैसा आला आणि म्हणून लाडकी बहिणा तो खुश आहेत, त्यांना फार मोठा या माध्यमातून एक सहारा बी झालेला आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमच्या नागपूरचे देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री महोदयांनी पुन्हा 4 दिवस अगोदर त्या लाडकी बहिणीच्या याच्यामध्ये 1500 रुपयामध्ये पुन्हा 600 रुपयाची भर करून 2100 रुपये करण्याचा निर्णय हा फार मोठा चांगला निर्णय, हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि म्हणून लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनीले त्याचा फायदा होत आहे. तुम्ही अगर पाहिलं असेल तर आशा भोसले जे आपली देशातली नामांकित एक कलाकार आहे, नामांकित गीतकार आहे, त्यांचे अगर तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल तर त्यांनी डोळ्यामध्ये आसू घेऊन, आसू होते त्यांच्या जेव्हा त्यांनी स्टेटमेंट दिलं आणि त्यांनी सांगितलं का काँग्रेसच्या काळामध्ये, त्या काळामध्ये अगर अशा प्रकारची लाडकी बहीण योजना लागू झाली असती तर शायद मी महिनाभर उपाशी नसते राहिले. त्यावेळेस आमची परिस्थिती अशी होती का खाण्याला पैसे नव्हते, राहण्याला प्रॉब्लेम होते, अनेक प्रकारच्या अडचणी होत्या. त्या रडत रडत त्यांनी आपलं मीडियाच्या समोर स्टेटमेंट दिलं. आणि म्हणून अशा बहिणीला अगर कोणी आपलं सरकार अगर मदत करत आहे, मदत होत आहे, तर काँग्रेसच्या पोटामध्ये का दुखत आहे हे आम्हाला आजपर्यंत कळलं नाही.
एकीकडे काँग्रेस म्हणतात का 3000 रुपये आम्ही पण देऊ, आता पण त्यांच्यावर त्यांनी विरोध केला, आता ते म्हणतात का आमची सरकार आल्यावर आम्ही 3000 रुपये देणार, यावर आपलं काय मत आहे?
काँग्रेसचा इतिहास तुम्ही उचलून पाहून घ्या. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने सर्वाधिक राज्य केलं, सर्वाधिक सत्तामध्ये राहणारी म्हटल्याने काँग्रेसच होती. इतक्या वर्षामध्ये त्यांनी भगिनीकरता एकही योजना आणली नाही, गोरगरिबाकरता एकही योजना त्यांनी आणली नाही. आणि आता लबाडाचे निमंत्रण किती खरं होते हे काँग्रेसची संस्कृती आहे. आता आम्ही लागू केलेली योजना ही 100% खरी ठरली, जनतेने त्याचं स्वागत केलं. आता ते म्हणतात का आम्ही 3000 रुपये देऊ, हे सिर्फ चुनावी जुमला त्यांचा आहे, त्याला काही बोलण्याला अर्थ नाही. लोकही त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये इतके वर्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार असताना सुद्धा अशा प्रकारची एकही योजना त्यांनी लागू केली नाही. आणि म्हणून काँग्रेसचं हे घोषणा म्हणजे लबाडाले निमंत्रण आहे.
सर, तीनदा तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तुम्ही आमदार आलेले आहे, चौथ्यांदा तुम्हाला बीजेपीची तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. पूर्ण पूर्व नागपूरहून तुम्हाला विकास महापुरुष म्हणून तुम्हाला एक नामांतर, एक ओळख आहे तुमची. मग काय वाटतं तुम्ही अजून कोणत्या प्रकार तुम्ही विकास करणार आहे?
आम्ही पूर्व नागपूरच्या जनतेच्या समोर आम्ही विकासाचे विजन घेऊनच जातो आणि म्हणून आज पूर्व नागपूरच्या तुम्ही कोणत्याही भागामध्ये गेलात तर आम्ही 100% नाही म्हणणार, लेकिन मोठ्या प्रमाणात विकासाच्या माध्यमातून लोकांना राहत देण्याचे काम आम्ही निश्चित स्वरूपात केलं आहे. आणि म्हणून लोकांना वाटते का कोण काम करते, कोण कोण आम्हाला राहत देते, कोण समस्याचं समाधान ढूंढून काढते, तर त्या लोकांच्याही दिमागात आहे का हे भारतीय जनता पक्ष कोणीच करत नाही. कारण काँग्रेसचे लोक सिर्फ निवडणुकीपुरतं काँग्रेसचे लोक येतात, निवडणूक आली का ते सगळे गायब होऊन जातात आणि त्यांना विकास विकासचे काही घेणं देणं राहत नाही, कारण नेतृत्व त्यांच्यामध्ये आता उरलेलं नाही आहे.
आणि त्याच्यामुळे जे आम्ही बोलतो जनतेला, ते जे बोललेलं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, जे सांगितलं ते आम्ही करून दाखवतो आणि म्हणून जनतेचा विश्वास आमच्यावर आहे आणि पुन्हा आम्ही विकासाच्या आमच्या विजन घेऊन आम्ही जनतेच्या समोर जातो.
कसं तोड देणार तुम्ही या दोघा फाईटमध्ये? महाविकास आघाडी आहे तुमची, महायुती पण आहे. फाईट कशी देणार तुम्ही?
आणि फाईटच्या याच्यात संबंधच येत नाही, कारण ज्यांच्यासोबत फाईट होणार होती ते सगळे तितर बितर झाले. पंजाब बॅलेट पेपर मशीनवरून गायब झाला. जे उमेदवार आहे हे याच्या अगोदर बी चुनाव लढले होते, त्यावेळी घडी होती ना, आता चिन्ह बदललेले.